नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की साठीनंतर चुकीच्या पद्धतीने अंडी खाल्ल्याने फायद्याऐवजी नुकसानच जास्त होऊ शकतं. अंडी ही पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात आणि त्यांना एक आरोग्यदायी अन्नसुद्धा मानलं जातं. परंतु अनेक ज्येष्ठ नागरिक नकळतपणे त्यांना अशा पदार्थांसोबत खातात ज्यामुळे त्यांचे फायदे कमी होतात किंवा त्यांचा आरोग्याला जास्तीत जास्त धोका निर्माण होतो. पचनाच्या समस्या तर होतातच, पोषक तत्वांच्या शोषणामध्ये अडथळा आणि अगदी हृदयाशी संबंधित चिंतासुद्धा या रोजच्या चुकांमधून उद्भवू शकतात. किंबहुना अलीकडील संशोधनातून असं दिसून आलं आहे की 10पैकी जवळपास 4 ज्येष्ठ नागरिक अशा प्रकारे अंडी खात आहेत जे त्यांच्या वयासाठी किंवा आरोग्याच्या स्थितीसाठी अजिबातच योग्य नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी बघणार आहोत, अशा काही पदार्थांच्या जोड्यांबद्दल बघणार आहोत ज्या तुम्ही टाळल्या पाहिजेत जर तुम्हाला या शक्तिशाली प्रोटीनचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर. चला अंडी खाण्याची योग्य पद्धत कोणती ते जाणून घेऊया, जेणेकरून तुमच्या शरीराला आवश्यक असलेलं पोषण अंड्यांमधून मिळण्यास सुरुवात होईल. चला तर मग थेट पहिल्या जोडीकडे वळूया जी तुम्ही टाळली पाहिजे. अंडी आणि दूध, दही किंवा मग चीज यासारखे कॅल्शियमयुक्त पदार्थ. वरवर पाहता हे एक आरोग्यदायी आणि परिपूर्ण जेवण वाटतंय, पण यामागं बरंच काही घडत आहे. अंडी हा आयर्न असलेला चांगला स्रोत आहे जो ॲनिमिया म्हणजे रक्तक्षय टाळण्यासाठी महत्त्वाचा आहे. वाढत्या वयानुसार ॲनिमियाचा धोकासुद्धा वाढतो, पण जेव्हा लोह आणि कॅल्शियम एकत्र खाल्ले जातात, लक्षात घ्या, लोह आणि कॅल्शियम जेव्हा एकत्र खाल्ले जातात तेव्हा ते तुमच्या पचनसंस्थेच्या शोषणासाठी स्पर्धा करतात. याचा परिणाम काय होतो तर कॅल्शियम लोहाचं 60% शोषण रोखून धरतं, म्हणजे तुमच्या शरीराला हे महत्त्वाचं खनिज मिळतच नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे विशेषतः महत्त्वाचं आहे, कारण लोहाच्या कमतरतेमुळे थकवा आणि लक्ष केंद्रित करण्यात अडचण आणि हृदयविकाराचा धोकाही वाढत असतो. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या अंड्यांमध्ये चीज मिसळत असाल किंवा मग नाश्त्यातील अंड्यांसोबत तुम्ही जर दूध पित असाल तर हा एक पौष्टिक संयोग आहे असे समजतो आपण, तर तुम्ही नकळतपणे तुमच्या शरीराची लोह वापरण्याची क्षमता कमी करत असता. हा अडथळा का होतो आणि याचं कारण थोडं गुंतागुंतीचं आपल्याला वाटू शकतं, पण ते खूप तर्कसंगत आहे. कॅल्शियम आणि लोह दोन्ही लहान आतड्यामध्ये शोषणासाठी एकाच मार्गावर अवलंबून असतात. जेव्हा तुम्ही ते जास्त प्रमाणामध्ये एकत्र सेवन करता तेव्हा ते त्या मर्यादित प्रवेशमार्गासाठी स्पर्धा करतात. परिणामी काय होतं की तुमचं शरीर दोन्ही पोषक तत्वे, विशेषतः लोह, आणि खूप कमी प्रमाणामध्ये शोषून घेतं. आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांची पचन क्षमता जी आहे ती वयानुसार कमी होत जाते, त्यांच्यासाठी ही स्पर्धा खूप चिंतेची बाब बनत जाते. आणखी एक घटक आहे काही दुग्धजन्य पदार्थांमध्ये असतं, ते म्हणजे केसिन नावाचं प्रोटीन. हे प्रोटीन लोहाशी चिकटून असं एक संयुग तयार करतं जे तुमचे शरीर शोषूच शकत नाही. हे विशेषतः संपूर्ण किंवा जास्त फॅट्स असलेल्या चीजमध्ये दिसून येतं.
जिथे केसिनची पातळी जास्त असते. त्यामुळे एका ग्लास दुधासोबत अंड्याची भुर्जी खाणं जरी पोटभरीचं वाटत असलं तुम्हाला, तरीसुद्धा ते तुमच्या शरीरामध्ये लोहाचं शोषण मर्यादित करू शकतं. मग तुमच्या शरीराला अंड्यांमधून जास्तीत जास्त लोह मिळावं यासाठी तुम्ही काय करू शकता? याची गुरुकिल्ली म्हणजे त्यांना व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांसोबत खाणं. लक्षात घ्या, अंड्यांमधून लोह मिळावं यासाठी त्यांना व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांसोबत खाणं. मग ती पदार्थ कुठली आहेत? तर संत्र्याचा रस आहे, कापलेलं टोमॅटो आहे, ढोबळी मिरची आहे किंवा मग स्ट्रॉबेरी. व्हिटॅमिन सी एका मदतनीसासारखं काम करतं. ते लोहाचं शोषण सोपं करतं आणि शोषण तब्बल तिपटीने सुद्धा वाढवू शकतं. आता जर तुम्ही दुग्धजन्य पदार्थ पूर्णपणे सोडून देण्यास तयार नसाल तर एक हुशार उपाय आहे. तुमच्या जेवणामध्ये वेळेचं अंतर ठेवा. दुग्धजन्य पदार्थ खाण्यामध्ये किमान 2 तासांचं अंतर ठेवा. त्यामुळे तुमच्या शरीराला प्रत्येक पोषक तत्व योग्यरित्या शोषण्यासाठी वेळ मिळतो. एक उपयुक्त टीप अशी द्यायची आहे, तुमचं दही किंवा मग चीज सकाळच्या किंवा दुपारच्या नाश्त्यामध्ये खा. तुमचा सकाळचा नाश्ता व्हिटॅमिन सी युक्त भाज्यांसोबत अंड्यावर केंद्रित ठेवा आणि ताज्या ढोबळ्या मिरचीचे आमलेट बनवा किंवा मग सोबत कापलेले टोमॅटो घ्या. हे छोटे बदल तुमच्या पोषक तत्वांच्या शोषणावरती मोठा परिणाम करतील. आता मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, तुम्ही सहसा अंडी दूध किंवा मग चीजसोबत खाता का? तुमचं आवडतं अंड्यांचं जेवण नक्की कुठलं आहे? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि इतरांनाही तुमच्या अनुभवातून शिकायला मदत करतील अशा काही गोष्टीसुद्धा सांगितल्या तरीसुद्धा चालेल. दुसरी चुकीची जोडी बघतोय आपण, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं, ती म्हणजे अंडी आणि संपूर्ण धान्य, ओट्स किंवा भरपूर पालेभाज्या यांसारख्या उच्च फायबर असलेल्या पदार्थांनी भरलेलं जेवण. आता हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण आपल्याला नेहमी सांगितलं जातं की फायबर आपल्यासाठी चांगलं आहे आणि ते योग्यच आहे. पण जेव्हा फायबर जास्त प्रमाणामध्ये सेवन केलं जातं, विशेषतः अंड्यांसोबत, तेव्हा ते एक पौष्टिक आव्हान निर्माण करू शकतं, खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी. समस्या प्रामुख्याने अघुलनशील फायबरमध्ये आहे, जो कोंडा, संपूर्ण धान्याचा ब्रेड किंवा मग कडक धान्यांमध्ये आढळतो. हे फायबर पचन मार्गामध्ये एका स्पंजप्रमाणे किंवा ढालीप्रमाणे काम करतात, जे तुमच्या शरीराला अंड्यामध्ये आढळणारी महत्त्वाची जीवनसत्व आणि खनिजे पूर्णपणे शोषण्यापासून रोखू शकतात. हे विशेषतः जीवनसत्व अ, ड आणि ई सारख्या फॅट सोल्युबल जीवनसत्वांच्या बाबतीत चिंताजनक आहे. ही जीवनसत्वे हाडे मजबूत ठेवण्यामध्ये, रोगप्रतिकारशक्ती तीक्ष्ण ठेवण्यामध्ये आणि पेशींचे संरक्षण करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. हे कार्य कसं करतं नक्की? तर बघा, अघुलनशील फायबर या पोषक तत्वांना चिकटतं, त्याचे गोळे तयार करतं आणि ते तुमच्या शरीरासाठी तोडणं आणि शोषणं अतिशय कठीण होतं. इतकंच नाही तर या प्रकारचे फायबर अन्न तुमच्या पचनसंस्थेतून वेगाने पुढे ढकलतं, म्हणजे तुमच्या शरीराला पोषक तत्व मिळण्यासाठी कमी वेळ मिळतो. आणि 60 वर्षांवरील लोकांसाठी ज्यांचे पचन आधीच मंद किंवा मग नाजूक झालेलं असतं त्यांच्यासाठी हा वेगवान प्रवास शोषणं आणखी मर्यादित करू शकतं. याचा परिणाम असा होतो की तुम्ही पौष्टिक जेवण घेत असूनही तुमच्या शरीराला त्याचा पूर्ण फायदा मिळत नाही. पण माझ्या बोलण्याचा गैरसमज अजिबात करून घेऊ नका. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या आहारातून फायबर काढून टाका. आतड्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी आणि रक्तातील साखर संतुलित करण्यासाठी फायबर अजूनही आवश्यक भूमिका बजावतं. उद्देश फक्त एकाच जेवणात जास्त प्रमाणामध्ये फायबर आणि अंडी एकत्र खाणं टाळावं हा आहे. उदाहरणार्थ, अंड्याची भुर्जी, बिया असलेला संपूर्ण धान्याचा टोस्ट, ओट्स आणि हिरव्या भाज्यांचं सॅलड असा नाश्ता आरोग्यदायी वाटू शकतो, परंतु तो तुमच्या पचनसंस्थेवर अतिरिक्त भार टाकत असतो. एकाच वेळी एवढं फायबर अंड्यामधील लोह, झिंक, मॅग्नेशियम आणि फॅट सोल्युबल जीवनसत्वे यांसारख्या मुख्य पोषक घटकांना बंदिस्त करू शकतो, ज्यामुळे ते तुमच्या शरीरासाठी वापरणं कठीण होतं. म्हणून कोणतेही पदार्थ पूर्णपणे बंद करण्याऐवजी त्यांना हुशारीने विभागून खाणं महत्त्वाचं आहे. तुमचा नाश्ता अंड्याभोवती तयार करा आणि फायबरचं प्रमाण मध्यम ठेवा. याचा एक उत्तम मार्ग म्हणजे काय, तर बघा, शिजवलेल्या भाज्या असतात, तर शिजवलेल्या भाज्यांचा एक छोटा भाग निवडा जो पचनसंस्थेसाठी सौम्य असतो. तुम्ही ओट्स किंवा पौष्टिक सॅलडसारखे फायबरयुक्त पदार्थ दिवसानंतरच्या वेळेत खाऊ शकता. समजा तुमच्या नेहमीच्या नाश्त्यामध्ये अंडी, ओट्स आणि भरपूर भाज्यांचा समावेश आहे. ते सर्व एकाच वेळी खाण्याऐवजी त्यांना दोन जेवणांमध्ये विभागा. सकाळी हलक्या परतलेल्या किंवा वाफवलेल्या भाज्यांसोबत अंडी खाल्ली तर चालतील आणि दुपारी स्वतंत्र नाश्ता म्हणून ओट्सचा आनंद घ्या. हा छोटासा बदल तुमच्या शरीराला प्रत्येक अन्नगटातून मौल्यवान पोषक तत्व चांगल्या प्रकारे शोषून घेण्यास मदत करतो. शिजवलेल्या भाज्या अंड्यासाठी एक उत्तम साथीदार आहेत, कारण शिजवण्याच्या प्रक्रियेमुळे फायबर मऊ होतं आणि पोषक तत्वांच्या शोषणावरील त्याचा परिणाम कमी होतो. परतलेला पालक असेल, भाजलेली ढोबळी असेल किंवा मग हलके वाफवलेले ब्रोकोली यांचा विचार करा. हे पर्याय केवळ अंड्यासोबत चविष्टच लागत नाही, तर शोषणामध्ये अडथळा न आणता जीवनसत्वे आणि खनिजे देखील देत असतात. आता बघतोय आपण तिसरी जोडी, जी अनेकदा लोकांना आश्चर्यचकित करत असते. अंडी खाताना जास्त प्रमाणामध्ये चहा किंवा कॉफी घ्यायची नाही. बऱ्याच लोकांना जेवणासोबत, विशेषतः नाश्त्यासोबत चहा किंवा मग कॉफी प्यायला आवडतं. म्हणजे जवळजवळ 90% लोकांना तरी हे आवडतं. पण अंड्यासोबत जर तुम्ही असं करत असाल तर तुमच्या जेवणाचे आरोग्यदायी फायदे कमी होतात. दोन्ही पेयांमध्ये टॅनिन असतात. ही नैसर्गिक संयुगे आहेत जी तुमचं शरीर पोषक तत्वे कशी शोषून घेते त्यात हस्तक्षेप करू शकतात. टॅनिन अंड्यांमध्ये आढळणारे प्रोटीन आणि खनिजे यांना चिकटतात, ज्यामुळे अशी संयुगे तयार होतात जी तुमच्या शरीराला पचवणं आणि शोषणं कठीण होतं. हा परिणाम विशेषतः लोह, झिंक आणि काही ब जीवनसत्वांसारख्या आवश्यक पोषक तत्वांवरती होतो, जे वाढत्या वयानुसार शोषण्यास आधीच कठीण असतात. ज्येष्ठांसाठी ज्यांची पचन क्षमता कमी झालेली असते, टॅनिनचा प्रभाव आणखी लक्षणीय असू शकतो आणि कालांतराने पोषक तत्वांची सूक्ष्म कमतरता निर्माण होऊ शकते. टॅनिन हे कॉफी आणि चहा, विशेषतः काळ्या किंवा मग हिरवा चहा यांसारख्या पेयांमध्ये नैसर्गिकरित्या आढळणारा घटक आहे. या पॉलिफेनॉलमध्ये प्रथिनं आणि खनिजांचा चिकटून अघुलनशील बंध तयार करण्याची अद्वितीय क्षमता असते, जे तुमचे शरीर प्रभावीपणे शोषू शकत नाही. लोहावर याचा सर्वाधिक परिणाम होतो. अभ्यासानुसार लोहयुक्त पदार्थांसोबत चहा किंवा कॉफी प्यायल्याने शोषण जवळपास 50% कमी होऊ शकतं. या व्यतिरिक्त कॉफी आणि काही प्रमाणामध्ये चहामध्ये असलेले कॅफीन तुमच्या पोटाला जास्त ॲसिड तयार करण्यास प्रवृत्त करू शकतं. ज्यांना आधीच पचनाचा त्रास आहे किंवा ॲसिड रिफ्लेक्सचा धोका आहे त्यांच्यासाठी ही अतिरिक्त आम्लता अंड्यांमधील प्रोटीन पचवणं आणि शोषून घेणं कठीण करू शकते. यामुळे जेवणानंतर पोट फुगणं असेल किंवा अस्वस्थता देखील येऊ शकते. कॅफीन हे पचन मार्गाला उत्तेजित करतं, ज्यामुळे अन्न पोट आणि आतड्यांमधून जाण्याचा वेग वाढतो. जरी हे फायदेशीर वाटत असलं तरीसुद्धा यामुळे शरीराला अंड्यांमधून महत्त्वपूर्ण पोषक तत्व शोषण्यासाठी मिळणारा वेळ हा फार कमी होतो. याचा आणखी एक पैलू असा आहे ज्याचा बरेच जण विचारच करत नाही, कॅल्शियम संतुलनावरील कॅफीनचा प्रभाव. जरी अंडी कॅल्शियमचा मोठा स्रोत नसली तरीसुद्धा हे लक्षात घ्या की कॅफीनमुळे लघवीद्वारे जास्त कॅल्शियम बाहेर जात असतं. हे विशेषतः ज्येष्ठ नागरिक किंवा रजोनिवृत्तीनंतरच्या महिलांसाठी महत्त्वाचं आहे, ज्यांना आधीच ऑस्टिओपोरोसिसचा म्हणजे हाडांच्या ठिसूळपणाचा जास्त धोका असतो. हे पोषक तत्वांचे अडथळे टाळण्यासाठी तज्ज्ञ तुमच्या अंड्यांचं सेवन आणि कॅफीनचं सेवन यांच्यामध्ये किमान 1 तासाचं अंतर ठेवण्याची शिफारस करतातच. जर तुम्ही सहसा नाश्त्यानंतर लगेच कॉफी पित असाल तर ती थोडी उशिरा पिण्याचा प्रयत्न नक्की करा. दुसरा एक चांगला पर्याय म्हणजे पुदिना आणि बडीशेप किंवा मग कॅमोमाईलसारखे कॅफीन नसलेले हर्बल चहा घेणे. हे केवळ पोषक तत्वांचा अडथळा टाळत नाही तर पचन सुधारण्यासाठी सुद्धा मदत करतात. अंड्यांसोबत जर एक ग्लास पाणी किंवा व्हिटॅमिन सी युक्त रस घेणं किंवा मग तुमची कॉफी नंतरसाठी ठेवणं यासारखा एक साधा बदल मोठा फरक घडवत असतो. बरेच लोक असं सांगतात की जेव्हा त्यांची कॉफी त्यांच्या अन्नाशी स्पर्धा करत नाही तेव्हा त्यांना अधिक उत्साही वाटतं, पचन चांगलं होतं आणि सकाळच्या कॉफीचा अधिक आनंदसुद्धा मिळतो. आता तुम्हाला अंड्यासोबत टाळाव्या लागणारे 3 अन्नजोड्यांची माहिती तर मिळाली आहे. चला तर मग अंडी खाऊन जास्तीत जास्त फायदा कसा मिळवायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही अंडी कशी तयार करता यावर तुमचं शरीर ते किती चांगल्या प्रकारे पचवू शकतं आणि पोषक तत्व शोषू शकतं हे अवलंबून असतं. ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांच्यासाठी उकडलेली अंडी सर्वोत्तम पर्याय मानली जातात. तळलेल्या अंड्यांपेक्षा ती पोटासाठी हलकी असतात. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, Krishvi's vlog या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ते प्रेस केल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल.
अशी काही 50शी, 60 किंवा त्यापुढील लोकांसाठी विश्वसनीय आरोग्य आणि पोषण सल्ला मी या चॅनलवरती घेऊन येत असते. माझं ध्येय तुम्हाला तुमच्या आरोग्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि दररोज सर्वोत्तम अनुभव घेण्यासाठी सक्षम करणं हा आहे. अंडी कशी तयार करायची हे निवडताना चव, सुरक्षितता आणि पचनातील सुलभता यांचा समतोल राखणं महत्त्वाचं असतं. कच्ची किंवा मग हलकी शिजलेली अंडी काही पदार्थांमध्ये आकर्षक वाटतात, परंतु त्यात साल्मोनेला यासारख्या जीवाणूंचा धोका असू शकतो. ज्या ज्येष्ठ नागरिकांची रोगप्रतिकारशक्ती तितकी मजबूत नसते त्यांच्यासाठी ही मोठी चिंता असू शकते. सर्वात सुरक्षित पर्याय म्हणजे अंड्याचा पिवळा बलक आणि पांढरा भाग जो आहे पूर्णपणे शिजेपर्यंत शिजवणं. तुम्ही कोणत्या तापमानावर शिजवता हे देखील महत्त्वाचं आहे. उच्च उष्णतेमुळे अंड्यामधील प्रोटीनचं स्वरूप जास्त बिघडतं, ज्यामुळे ते पचायला आणि शोषायला अधिक कठीण जातात. सौम्य ते मध्यम आचेवर शिजवलेल्या अंड्यांची रचना टिकून राहते, त्यामुळे ते तुमच्या पचनसंस्थेसाठी सोपे होते. शिवाय वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळे फायदे देतात. उकडलेल्या व्हिटॅमिन B12 आणि फोलेट सारखी नाजूक जीवनसत्वे टिकून राहतात. थोड्या ऑलिव्ह ऑइलमध्ये मंद आचेवर अंड्यांची भुर्जी बनवल्याने अ, ड आणि ई सारख्या फॅट सॉल्युबल पोषक तत्वांचं शोषण वाढतं. आता मऊ, चवदार आणि पोषक तत्वांनी युक्त अशी पोच्ड अंडी असतात. आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे तुम्ही अंडी किती वेळा खाता. बहुतेक निरोगी 60 वर्षांवरील प्रौढांसाठी दररोज एक अंड खाणं सामान्यतः सुरक्षित आणि पौष्टिक आहे. परंतु ज्यांना हृदयरोग आहे, मधुमेह आहे किंवा इतर जुनाट आजार असतील तर त्यांच्यासाठी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. याचे कोणतेही एक आकार सर्वांसाठी योग्य उत्तर नाही. तसेच उच्च दर्जाची अंडी निवडणं फायदेशीर आहे. सेंद्रिय किंवा मग फ्री रेंज अंड्यांमध्ये अनेकदा ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि जीवनसत्वे यांसारखे अधिक पोषक तत्व असतात, ते महाग असले तरीसुद्धा. दीर्घकाळामध्ये ते अधिक आरोग्यदायी मूल्य देतात. अंडी योग्यरित्या साठवायला विसरू नका आणि सुरक्षिततेसाठी त्यांचा ताजेपणा नेहमी तपासा. आता अंड्यांचे आरोग्यदायी परिणाम वाढवण्यासाठी त्यांच्यासोबत नक्की काय खावं हे आपण बघूया. अंड्यांसोबत व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ खाल्ले तर तुमच्या शरीराची लोह शोषण्याची क्षमता वाढते. टोमॅटो असेल, ढोबळी मिरची असेल किंवा मग लिंबूवर्गीय फळं, अगदी आपलं लेमन जरी असेल तरीसुद्धा, किंवा मग ब्रोकोली यांचा विचार नक्की करा. ते सर्व उत्तम पर्याय आहेत. गाजर, भोपळा किंवा मग पालक यांसारख्या कॅरोटिनॉइड्स युक्त भाज्या जोडणं हा आणखी एक शक्तिशाली दृष्टिकोन आहे. ही संयुगे आरोग्यदायी फॅटसोबत खाल्ल्यावर अधिक चांगल्या प्रकारे शोषली जातात आणि अंडी नैसर्गिकरित्या ते फॅटसुद्धा पुरवतात. या जोड्या केवळ पोषक तत्वांचे शोषणच सुधारत नाही तर जेवणाला रंगबिरंगी आणि स्वादिष्टही बनवतात. हळद, कोथिंबीर, पुदिना यासारख्या औषधी वनस्पती आणि मसाले अंड्यांचे पौष्टिक मूल्य वाढवण्यात सहाय्यक भूमिका बजावू शकतात. उदाहरणार्थ बघा काय करायचे, हळद घ्यायची, ती तिच्या शक्तिशाली दाहविरोधी प्रभावांसाठी ओळखली जाते, ज्यामुळे तुमच्या जेवणाचं आरोग्यदायी फायदे वाढू शकतात.
तुम्ही अंडी कधी खाता याचाही विचार करा. वयानुसार चयापचय क्रिया मंदावते, त्यामुळे सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला अंडी खाणं अधिक प्रभावी ठरतं. अंड्यांमधील प्रोटीनमुळे तुम्हाला जास्त वेळ पोट भरलेलं राहतं, ज्यामुळे अनावश्यक स्नॅकिंग कमी होतं आणि निरोगी वजन राखण्याससुद्धा मदत होते. वजन नियंत्रणाच्या बाबतीत अंडी ज्येष्ठ नागरिकांना निरोगी शरीर रचना राखण्यासाठी उत्कृष्ट आहेत. ते देत असलेले प्रोटीन स्नायूंचे ऊतक टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाचं आहे, जे वाढत्या वयानुसार अधिक कठीण होतं. सार्कोपेनिया किंवा वयानुसार होणारी स्नायूंची झीज ही एक सामान्य समस्या आहे, जी ऊर्जा, ताकद आणि दैनंदिन स्वातंत्र्यावर परिणाम करते. म्हणूनच उच्च गुणवत्तेच्या प्रोटीनने स्नायूंना आधार देणं आवश्यक आहे. जर तुम्ही कोलेस्ट्रॉलची चिंता करणाऱ्यांपैकी असाल तर काही सामान्य गैरसमज दूर करण्याची वेळ आहे. आधुनिक संशोधनाने असं उघड केलं आहे की अन्नामध्ये आढळणारे कोलेस्ट्रॉल बहुतेक लोकांमध्ये रक्तातील कोलेस्ट्रॉल लक्षणीयरित्या वाढवत नाही. हे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी खरं आहे, जिथे अंड्यांचं मध्यम सेवन सामान्यतः सुरक्षित असतं आणि उच्च हृदयरोगाच्या जोखमीशी संबंधित नाही. तरीही तुमच्या आरोग्याविषयी चिंता असल्यास डॉक्टरांचा आणि पोषणतज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, तुम्हाला कोणत्या नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या आणि तुम्ही अंडी कशासोबत खाता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.